येथे झालेल्या आदिवासी महिलेवरील अत्याचाराच्या घटनेचा शिवसेनेचे संपर्कप्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी निषेध नोंदवलेला आहे. नवापूर तालुक्यातील मजूर महिलेवर पिंपळनेर येथे अत्याचार केल्याची घटना उघडकीस आल्यानंतर सर्वत्र संतापाची लाट पसरलेली आहे. सामाजिक, राजकीय संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. शिवसेनेचे संपर्कप्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी निषेध व्यक्त करताना सांगितले, आदिवासी महिलेवर झालेला अत्याचार सहन करता येणार नाही. घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी असून आरोपींना कडक शासन व्हावे. महिलेला माता, भगिनी आणि लक्ष्मी दुर्गेचे रूप मानले गेलेले आहे. महिला अत्याचाराच्या घटनांना पायबंद बसावा यासाठी कठोर उपाययोजना कराव्यात. न्यूज 18 महाराष्ट्रासाठी मी विश्राम मावची, शहादा.
नमस्कार, मी चंदू भैया. दुर्दैवानं महाराष्ट्राला नाही, आपल्या जिल्ह्याला सुद्धा कधीही न घडलं या नंदुरबार लोकसभा मतदारसंघात किंवा पिंपळनेरमध्ये घडलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून तुम्हाला, मला, सर्वांनाच, लोकप्रतिनिधींना नाही तर फक्त नंदुरबार लोकसभा मतदारसंघात राहणाऱ्या प्रत्येक माणसाची लाज लाज वाटेल असं कृत्य दुर्दैवानं काही राक्षसांनी केलं आहे. एक आदिवासी समाजाची भगिनी नवापूरची मोलमजुरीसाठी कुठं सटाणाकडे भागामध्ये गेली होती आणि ती येत असताना पिंपळनेरच्या बसस्थानकावर तिला एकटी साधून, तिच्याबरोबर लहान मुलं होते, पण तिला एकटीला धरून काही लोकांनी दुष्कृत्य केलं. आणि आज या नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक प्रकारे आदिवासी समाजानेच निषेध केला पाहिजे असं नाही, तर सर्व स्तरावरून त्याचा निषेध व्हायला पाहिजे, दोषींना कडक शासन व्हायला पाहिजे. आणि अशासाठीच मागणी करण्यासाठी काही लोकांनी पिंपळनेर बंद केलं. काल नवापूर तालुका बंद होता, सर्व मोठी बाजारपेठेची गावं बंद होती. भविष्यात हळूहळू हे सगळं नंदुरबार जिल्हा बंद राहील, पण तरीसुद्धा नुसतं बंद करून किंवा निषेध करून तो प्रश्न सुटणार नाही. या प्रवृत्तीला वेळेवर ठेचलं पाहिजे आणि त्यांना अत्यंत कडक शासन व्हायला पाहिजे अशी माझी स्वतःची सुद्धा इच्छा आहे. आणि मी या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे त्यांना कडक शासन झाल्यासाठी मागणी करणार आहे. पुनश्च एकदा या घटनेचा मी निषेध करतो.